नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news. बातमी म्हणजे पारदर्शकता. शिवशक्ती कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड बार्शी याची कालच मतदान प्रक्रिया पार पडली, तसंच निकाल देखील जाहीर झाले. आपल्याबरोबर नंदन_जगदाळे साहेब आहेत, ज्यांनी शिवशक्ती परिवर्तन पॅनल हा पॅनल उभा केला होता आणि निवडणूक देखील लढवली. त्या संदर्भात काल त्यांचं पराभूत झाले, परंतु त्यांना त्यांच्या मतदाराकडून काय अपेक्षा होत्या आणि त्या पूर्ण झाल्या का, या संदर्भात या ठिकाणी आलेलो आहोत. तर सर्वप्रथम नमस्कार सर.
नमस्कार.
सर, लढत तर झाली, परंतु असं मानलं जातं की चांगल्या प्रकारे फाईट झाली, तर हा शब्द सर कसा वाटतो तुम्हाला?
प्रथमतः ह्या शिवशक्ती अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या इलेक्शन प्रोसेसमध्ये आम्हाला सर्व विजयी उमेदवारांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो आणि सर्व जे 40%, 40-45% उमेदवार ज्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून शिवशक्ती परिवर्तन पॅनलला मतदान केलं त्यांचे आभार मानतो. तर तुमचा प्रश्न असा आहे की
टक्कर चांगली झाली.
टक्कर चांगली झाली, पण ऍक्च्युली ऑड विरुद्ध इवन अशी फाईट होती असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण जवळजवळ एक दिवस आधी हा पॅनल उभं करायचं आम्ही नियोजलं. त्याची कारण मीमांसा आता नाही सांगत, परंतु अनेक लोक म्हणाले की आम्हाला संधी मिळत नाही आणि समोरचे लोक खूप स्ट्रॉंग आहेत, तर तुम्ही आत आला तर आम्हाला बळ मिळेल. आणि मला पण असं वाटलं की थोडंसं बँकेत बदल होणं आवश्यक आहे, म्हणून आम्ही उतरलो, पण 11th आवरला उतरलो. त्याच्यानंतर निवडणूक प्रोसेसमध्ये सुद्धा आम्हाला बऱ्याच गोष्टींना फेस करावं लागलं की जस्ट लाईक तुमचं मतदान यादी, त्याचे पत्ते, फोन नंबर. पण ठीक आहे, त्याच्यातून आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला आणि अशी ऑड लढाईत आमची टीम मात्र खूप चांगली मिळाली, अभ्यासू मिळाली. आम्ही काही प्रश्न उपस्थित केले, त्यांना कशी उत्तरं मिळाली ते तुम्ही बघितलं. मला फार वैषम्य वाटतं की शेवटच्या विजयानंतरच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा त्या व्यक्तींनी सांगितलं की जे आरोप झाले ते बिनबुडाचे होते आणि म्हणून उमेदवार सभासदांनी त्यांना नाकारलं. वस्तुस्थिती मला तशी वाटत नाही. हे 17-18 वर्ष जेव्हा तुम्ही एका पदावर किंवा सत्तारूढ म्हणून राहता तेव्हा तुमची आखणी झालेली असते की पुढच्या इलेक्शन मध्ये आपण कसं डावपेच करायचे. त्या मानाने हे आदल्या दिवशी झालेल्या पॅनलला बऱ्यापैकी हे अवघड होतं आणि ते डावपेच लक्षात पण येत नसतात. प्लेन प्रमाणे शेवटच्या मतदाराच्या घरापर्यंत पोहोचणं एवढंच टार्गेट आमचं होतं. पण तरी या सगळ्या ऑड स्थितीत लोकांनी 40 ते 45% लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवला, ही खरंच कौतुकाची बाब आहे. त्याच्यामुळं लढाई तुम्ही म्हणालात तसं आम्हाला आमच्या मतदारांचं कौतुक वाटतं आणि आम्ही बऱ्यापैकी चांगली झुंज दिली असं आम्हाला वाटतं.
सर, तुम्ही पाहिलं की <clears throat> मतदारामध्ये 900 आणि ऑन अन ॲव्हरेज तुमच्या मतदाराचा आणि त्यांचा 1200 1250 असा कुठंतरी डिफरन्स म्हणजे ॲव्हरेज आहे. तर तुम्ही अपेक्षित केले होतं का सर की तुम्हाला एवढी मतं पडतील, एवढ्या कमी वेळामध्ये तुम्ही एवढ्यापर्यंत मतदारापर्यंत पोहोचाल असं तुम्हाला वाटलं?
आता त्याचं दोन प्रकारे उत्तर देतो तुम्हाला. पहिल्या दिवशी तर फक्त लढत होईल असं वाटलं. जसे जसे दिवस गेले आमच्या सभासदांचा उत्स्फूर्त सहभाग यायला लागला, आम्हाला त्यांनी एनकरेज करायला सुरुवात केलं. त्यामुळं बऱ्यापैकी स्थिती चांगली आहे असं आम्हालाच नाही आमच्या प्रतिपक्षाला सुद्धा वाटत होतं, कारण त्यांच्या बॉडी लँग्वेज वरून कळत होतं ते. पण फार आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त नाही, उलट आमच्या अपेक्षेपेक्षा कमीच मतं आम्हाला मिळाली असं आमचं म्हणणं आहे.
सर्व बाजूनी टीका झाली, तुमच्यावर देखील त्यांच्याकडून काही टीका करण्यात आली, तुम्ही देखील त्यांच्यावर टीका केली, परंतु ह्या कालच्या राजकीय लढतीनंतर किंवा ह्या लढतीनंतर तुम्ही कुठंतरी त्यांना पुढे चालून कशा प्रकारे टक्कर द्याल असं तुम्हाला वाटतं?
नाही, जसं आमचे मित्र म्हणले तसं टक्कर संपली बरं का. युद्ध जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत हे सगळे डावपेच एकमेकांवर प्रहार आणि बचावणे वगैरे चालू असतं, ते सगळं 24 ला बंद झालं काल. परंतु जबाबदारी एकाने घेतली, आम्ही ज्या गोष्टीसाठी लढा द्यायला उतरलो होतो तो लढा मात्र आम्ही चालू ठेवणार आहे. ते जरी म्हणत असले की मतदारांनी यांना नाकारलंय म्हणजे आरोपात तथ्य नाही, पण एकाही आरोपाचं किंवा एखादी आम्ही जे प्रूफ सहित तुम्हाला दिले त्याचं उत्तर समाधानकारक तुम्हाला देऊ शकले नाही. त्याचा पाठपुरावा चालू राहील. ज्या 40-45% आणि कदाचित अवेअर नसलेल्या बाकी सभासदांचा ना आम्ही रिप्रेझेंट करतोय आता विरोधी पक्ष म्हणून पण आम्ही चांगलं काम करू आणि याचा पाठपुरावा चालू ठेवू. ज्या चुकीच्या गोष्टी आम्ही फक्त प्रचारापुरत्या मांडलेल्या नाहीत, इथून पुढं आम्ही बँकेत लक्ष घालू आणि बँकेना जनरल बॉडी सदस्य जो असतो तो हायेस्ट काय म्हणतात त्याला, मंडळाचा सदस्य, डायरेक्टर बोर्डाचे निर्णय जनरल बॉडी चेंज करू शकते. त्यामुळे आम्ही इफेक्टिव्ह जनरल बॉडी म्हणून, सदस्य म्हणून काम करू. चुकीच्या गोष्टी होऊ देणार नाही आणि झालेल्या चुकीच्या गोष्टी तडीस नेऊ. जे आम्ही म्हणलंय तुम्हाला, ह्यांना संधी देऊ, यांच्याकडून दुरुस्त करून घेऊ आणि समान वागणूक जी लहानातला लहान भागधारक आहे आणि मोठा म्हणायचं वेगळे आहेत, परंतु वस्तुस्थिती ते दिसत नाही. आमच्याकडे ज्या तक्रारी येतात त्या अनेक प्रकारच्या आहेत. तर ह्या लोकांना कोणी वाली नव्हतं. तर आता आम्ही एक विरोधी पक्ष म्हणून ह्या सगळ्यांसाठी आणि बँकेच्या उत्कर्षासाठी आम्ही आचारसंहिता पाळली होती की आम्ही नुसते काही उदाहरणं लोकांना कळवू नये. ह्याच्यापेक्षा मी म्हणलं आईसबर्ग आहे मोठा, परंतु तो बँकेची प्रतिमा जाऊन ठेवीवर परिणाम होऊ नये. तरी सुद्धा ऐकलं बुवा की एवढं तर काही ठेवी कमी झाल्यात वगैरे, पण ठीक आहे, that damage can be repaired. परंतु आम्ही त्या संस्थेची, बँकेची पण काळजी घेतोय. तसेच बँक व्यवस्थित चालावी म्हणून आम्ही इथून पुढे आमचा लढा चालू ठेवणार आहे.
आपण जर <clears throat> मतदारामध्ये पाहिलं तर बऱ्यापैकी मतदार बाद झाले असं देखील तुम्ही पाहिलं असेल, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल सर? मतदार अवेअरनेस नव्हता म्हणून की ऐन टायमाला निवडणूक लागली आणि पोचता आलं नाही दोन्ही गटाला, असं तुम्हाला काय वाटतं सर याबद्दल?
काय माझ्यामते त्यांचा, आमचा जो प्रतिपक्ष आहे त्यांची सगळी तयारी होती, त्यांची गठ्ठा मतं होती आणि त्यांच्याकडे अवेअरनेस पण होता. आता बघितली बाद मतपत्रिका तर त्यात बऱ्यापैकी आम्हाला मत आहे, परंतु त्या बाद झालेल्या आहेत. त्यामुळं कदाचित जिथं पोचले नव्हते ते किंवा त्यांची गठ्ठा मतं नाही, तिथं आम्ही बऱ्यापैकी नमुना मतपत्रिका देऊन समजवायचा प्रयत्न केला, पण 100% समजवता आलं नाही. खरं तर ही निवडणूक अधिकाऱ्याची पण जबाबदारी असते, परंतु समभाव जर येस त्याच्यामध्ये कमी झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात मतपत्रिका बाद झालेल्या आहेत. पण आता इथून पुढं आपण सगळे मिळून प्रतिपक्ष ना आम्ही पुढच्या इलेक्शन मध्ये प्रत्येक मतदाराला या गोष्टीची समजून कमीत कमी बाद पत्रिका होतील असं ठरवू.
शेवट आणि रुचकर प्रश्न सर, ज्या लोकांनी तुम्हाला एवढ्या कमी वेळात भरभरून प्रतिसाद दिला तर त्या मतदाराचा तुम्ही कशा शब्दामध्ये त्यांचा आभार व्यक्त करणार सर?
खरं तर ओव्हर हेल्मिंग ज्याला म्हणतात तसा रिस्पॉन्स आहे. आम्हाला सुरुवातीला अजिबात वाटत नव्हतं की लोक आम्हाला सपोर्ट करतील किंवा एवढं मोठं मतदान देतील, परंतु कौतुक आहे सगळ्या ग्रामीण भागातील मतदारांनी, सगळ्या शहरी मतदारांनी, अनेक प्रकारच्या संस्थांनी छोट्या मोठ्या आम्हाला मदत केली. त्या सर्वांचे आम्ही शतशः ऋणी आहोत आणि त्यांना आम्ही या तुमच्या योगे एक संदेश देतो की तुम्ही ज्या जबाबदारीनं आमच्यावर सोपवायच्या दृष्टीनं मतदान केलं, ती जबाबदारी आम्ही यथायोग्य चांगल्या प्लॅटफॉर्ममध्ये आणि काय म्हणतात इफेक्टिव्हली करून घेऊ असं आश्वासन देतो. पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार मानतो आणि निवडून आलेल्या लोकांना देतो संदेश की आता आमचं लक्ष आहे तुमच्यावर. पहिल्यासारखे तुम्ही उद्योग केले तर तुम्हाला कोणीतरी विचारणार आहे असं समजा आणि काळजीपूर्वक चांगला व्यवहार करा. Thank you.
पाहिलं की बँक ही सर्वांचीच आहे आणि बँकेकडे लक्ष हे पक्षाचं आणि विरोधी पक्षाचं दोघांचंही राहायला पाहिजे. या संदर्भात दोन्हीही काळजी घेतील असं देखील यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन सह मी Ganesh Shinde, G Marathi news, Barshi.